मोदींचा शपथविधी सोहळा पाहता आला नाही, पावसाने भांबेरी उडवली. सोलापूर शहरात रविवारी सायंकाळी पावसाने जोरदार बॅटिंग केली. सखल भागात पाण्याचा निचरा न झाल्याने घराघरात पावसाचे आणि गटारीचे घाण पाणी शिरले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आहे. मोदींचा शपथविधी सोहळा पाहण्यासाठी सोलापुरात सायंकाळी अनेक नागरिक टीव्हीसमोर बसले होते. पावसाने हा सोहळा पाहू दिला नाही. रविवारी सायंकाळी धुवाधार पावसाने जोरदार हजेरी लावली. नई जिंदगी परिसरात असलेल्या आनंदनगर भाग 1 मधील अनेक घरात पावसाचे पाणी शिरले. संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाले आहे. आनंदनगर भाग 1 मधील महबूब नदाफ या ज्येष्ठ नागरिकांनी माहिती देताना सांगितले, मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळा पाहायचा होता. मी सकाळपासूनच वाट पाहत बसलो होतो, परंतु हा सोहळा पाहणे माझ्या नशिबात नव्हते. पावसाच्या आणि रस्त्यावरील घाण पाणी माझ्या घरात शिरले, अशी खंत ज्येष्ठ नागरिक महबूब नदाफ यांनी व्यक्त केली आहे.
महबूब नदाफ, मी राहणारा आनंदनगर 1मध्ये आहे. पाऊस आता सध्याला पाऊस चालू आहे. चालू कंडिशनमध्ये घरामध्ये नाही का गटरीचं पाणी, ड्रेनेजचं पाणी घरामध्ये नाही का घुसायला लागलेलं आहे. तांदूळ, अनाज सगळं नाही का भिजून नाही का पूर्ण खराब झालेलं आहे. नगरसेवकांना सांगितलेलं आहे, महानगरपालिकेला सांगितलेलं आहे, पण या ठिकाणी येऊन नाही का कोणी पण लक्ष देत नाही. या वार्डाला कोण वारसदार आहे का नाही हे मला कळे नाही. मी अधिकाऱ्यांना बोलल्यानंतर पण या ह्याच्यामध्ये नाही का लक्ष कोणीही देत नाही. आम्ही विचारच कोणाला.
मी चिंतामणी अडमेली, आनंदनगर 1मधून बोलतो आहे. आता मी शपथविधी बघायला बसलेलो होतो, पण का पाऊस एवढा जोरात होता आणि आमच्या इथे काही लोकांच्या निष्काळजीपणामुळे म्हणजे पुढे ब्लॉकेज केलेला आहे, त्यामुळे पाणी एवढं भरलेलं आहे की आमच्या घरामध्ये आणि जेणेकरून इथे 6 ते 7 लोकांच्या घरामध्ये पूर्ण पाणी शिरलेलं आहे. पूर्ण रूम्समध्ये सगळ्या ऑलमोस्ट सगळीकडे पाणी भरलेलं आहे. इथे कोणी नगरसेवक नाही आहे, कोणी लक्ष पण देत नाही, कोणाला सांगितलं तरी कोणताही ॲक्शन घेतले जात नाही आहे. आणि आता सध्याला तर BJPचे सरकार आहे, पण जेणेकरून इथे सगळीकडे म्हणजे खालच्या लेवलला पण हे कामं व्यवस्थित झाली पाहिजे, सगळीकडे लक्ष दिले पाहिजे आणि हे जे छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत हे इथे पण त्यांनी लक्ष दिले पाहिजे. असे प्रॉब्लेम्स पुढे जाऊन खूप म्हणजे आता सध्याला तरी एवढी परिस्थिती बिकट आहे, पुढे जाऊनही हे असे खूप प्रॉब्लेम होऊ शकतात.
काय झालं तुमच्या इथं? किती पाऊस आला आणि तुम्ही कसं पाणी रोखण्याचा प्रयत्न केला?
माझं नाव गफूर शेख आहे. आणखीन आता 5:30 वाजल्यापासून पाऊस चालू झालेला आहे. तेव्हापासून थोडं जास्तच पाऊस झाला, त्यामुळं गटारीचं रोडवरचं पाणी सर्व घरात आलेलं आहे. आणखीन सर्व घरगुती सामान सर्व भिजलेलं आहे. अजून आता संध्याकाळी स्वयंपाक करायचं म्हणल्यावर सर्व प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहेत.
एक दोन वेळा नगरसेवकाला पण सांगितलेलं होतं, त्यांनी करतो म्हणले होते, तरी पण अजून काय बघितले नाही.
कुठले नगरसेवक?
हां.
नगरसेवकाचं नाव वगैरे काय?
नगरसेवकाचं नाव, नगरसेवक रियाज हुंडेकरी.
नाही.
अझर हुंडेकरी. आता लहान मुलाला का पलंगावरती झोपवला पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. आता ह्या पाण्यामुळं दुर्गंधी तर भरपूर येत आहे, परत विंचू, साप वगैरे येण्याची पण भीती आहे. त्यामुळं पलंगावर किंवा बाहेर कुठं तर सूर्यप्रकाशामध्ये बसण्याची वेळ सध्या तर आमच्यावर आलेली आहे.
मोदीची शपथविधी सांगत सांगत आहेत, काय आहे नेमकं?
मी आता तिसऱ्यांदा मोदी साहेब आलेत, त्यांनी पंतप्रधान झालेत, पण त्यांच्या सोहळ्याचं मला बघायचं होतं, पण मला ते सुद्धा मी त्याचं हे करू शकलो नाही. मग आता हे कोणाला मी माझे ते पावसामुळे झालं आणि घरात पाणी शिरलं आणि सर्व, आणि मी ज्येष्ठ नागरिक आहे आणि घरात कोणीच नाहीत, सर्वजण बाहेर आहेत आणि मी एकटा, आता पाणी आलं, घरात पाणी शिरलं तर मी काय करणार सांगा.
अभी
घर में पानी आए सो है.
कि कैसा, कितने साल से तुम्हारे को ये तकलीफ?
तकलीफ हमारे को 20 बरस से है तकलीफ है.
फिर तुम्हारा नगर सेवक कुछ नहीं?
नगर सेवक को कुछ नहीं करते, बोल बोल के थके हम.